श्रावणाचा 26वा दिवस ना. आता मी चाललो केस कापायला. केस वाढेन जरा, एकदम फॉर्मल केस कापायचा ना, तर तिकडून केस कापून येते. दाढी करायची वाटते, दाढी नाही करणार, दाढी करा करी बारकी करून येईन बस फक्त. आता हे आता केस बीस कापून येते पटकन. आता तनिष आहे ना आयुष आहे. आयुष तर क्लासिंगवरला आहे ना, तनिष आता माझ्यासोबत येते. आता आम्ही आलो केस कापायला. आयुष झाली केस कापून. नक्की तनिष तू काप. मस्त वाटतं, मस्त वाटतं. ते कॅमेरा पाहणार. आयुष तर केस कापायला नाही. होता कापी दाढी आली नाही रे याला, मोठा झाला. तनिष आली काय? हे बघ, अजून बारकं आहे वाटते. आपला केसवाला आपण तिने केस कापितो विठेवाडीला.
दूसरा है क्या? ये फोन दूसरा है ना? ना, मोबाइल तो है.
हा, मोबाईल तो आहे.
मोबाईल.
तो आहे पण फुटलाय काल.
फोन
हाँ, कल टूट गया, गिर गया.
दिखा दिखा.
टूट गया, मैं तो टूट गया. <laughs> त्यांनी केस काढून ना आता डॅन टकला आहे, अजून टकला का नाही साईड सगळं तर बरं दिसतील, तर बरं दिसणार. हे बघ का दिसते. ये बॉट, ये बॉट. अर कापले ना बस, साधं साधं, जसं साधं.
बघितलं ते व्हिडिओ बघतोय.
हा, हे बघ, अजून एक केस कापले. आमचा केसवाला आहे. हा असा नंबर दाखवते. दुकान आहे विठेवाडीवर. ये असा नंबर आहे दुकानाचा. अरे जमिनी आहे. हा नाही, हे दुकान आहे असं. आम्ही जट्ट केस कापितो, तुम्ही कापा. हे बघ, सही केस कापितो. आता आम्ही केस कापून आलो मस्त की. दाखवा ना तुझे केस. निघतो बा. मस्त एक एकरचं काम झालं, म्हणजे पेट्रोलचा खर्च वाचला आमचा. इथे जवळ एक जाईल, एक जाईल. आता आपण एकत्र केस कापू. हा, आज वारा जाम आहे, आवाज आहे काय माहिती. पावाला आला बघ, पावाला. काय करते? व्हिडिओ व्हिडिओ दिखा व्हिडिओ मध्ये. मस्त दिसते मला मला, मस्त दिसते. काय रे चालू आहे? काय काम चालू वाटतं? काहीतरी दारा बिरा आला नाही का काय? हा?
कारबीर आला वाटते. चांगलं वाल हुकलाला. आज आमचे वालाची भाजी आहे. हाल आहे पाठमध्ये.
काय है?
हा, आज आमचे वालाला मोडवर आले का त्याला मुलं फुटलेत ना, दाखवते तुम्हाला.
वालला मोड बघ.
निघतं काय हो? हा, दिखते दिखते म्हण. त्याला मुलं आले ना बरोबर आले 5-7 दिवस झाले यायला ना का भिजत घालून. आता उद्या खायला ना बघ, आज खायचं ना बघ, तो उद्या झाला झाला तो वाला.
वेल.
वेल ते वेल वेल न झाला का ना
नाही, वेल वेगळी, झाड वेगळं.
ते खरं. आता काय पोरीला पैसे वाटले आणि तो अक्कल जास्त आली.
नाही ना, मला नाही काही आलं.
<laughs>
मी नाही लाडकी बहीण मिलं.
माने वाल होकलाला भविले हाय, हे सगळं मोठं तथ्य आहे. म्हणजे एमनी शेजारी माई आहे अर्धी.
हा, कोणते?
पोराशी कामाने मिळते वाल
बिचारा भाऊ माझ्या जांबरा.
वाल होकली तो मग काय वाल होकली का पिसाला.
वाल होकायला लागलाय. गोदड्या फेकून दिल्या बिचाऱ्या मला.
जेव्हा माझा भाऊ घरी असल्यावर.
गोदड्या पुण्यात असताना तो,
वाल सोडत असताना तो.
आता पण भांडी घासताना तो.
नाही नाही. तर आता मी चाललो साखर आणायला. आमच्या घराची साखर खपले. काय त्रास आहे पोराला. खपलं का मान नाही हो, काय बटाटे आणि कांदा आणि हे ते आणि तर पाठवतो बस. तर साखर आणते पटकन, चहा पिऊ असा मस्तपैकी. पटापट साखर आणून देते बबलीला. मम्मी आज गेले पालघरला. आज काय बबली ने मी ने पप्पा तिघं घर आहो. तर बघू आता, साखर आणते पटापट. अशी साखर घेतली मी 1 किलो. तर पटापट घरा जाऊन चाय बनवावं लागेल. बबलीला सांगते मस्तपैकी चाय बनव. साखर आणून दिली आता. तुला काय खरं काय काय?
खारी.
मस्त आता खारी खाऊ ना आम्ही चाय. मस्त आणि स्वस्त. जी हाय कोणाची बाय?
कोबी.
कोबी, बटाटा, कांदा, कोबीची भाजी होणार आजची. मस्त बनव हा.
येस.
आपले भारताचा पंतप्रधान पालघरला आलता, तर मम्मी गेलती भेटायला. तर मग भेटलं का मम्मी तुला? हा, काय केलं?
भाषण केलं.
काय करत आलतं पण काय होतं काय नक्की?
वाढवण बंदराचा शुभारंभ.
जोरून बोल की जरा.
वाढवण बंद.
जोरून बोल. काय करताय?
आंबोर पिसालतं ना परी.
हा.
वाढवण बंदर आहे ना, त्याचा भूमिपूजन करायला गेलता.
हा. मग झालं का?
झालं.
मग भाषण बिषण केलं का नाही?
भाषण केलं.
मग काय?
तीन शेतकऱ्याला क्रेडिट कार्ड दिले.
बापरे.
ट्रान्समीटर दिलं तीन.
क्रेडिट कार्ड दिलं?
ते किसान क्रेडिट कार्ड.
हो काय?
मच्छीमाराला ते ट्रान्समीटर काहीतरी ते तीन दिले.
चालेल. मग आता?
पालघरला एअरपोर्ट बनव सांगितलं.
अरे, झाला मग. मम्मी गेलती 9 वाजता ना, आता आले 8 वाजता, म्हणजे जवळजवळ किती तास झालं? 11 तास, 11 ते 12 तास झाला ना. बापरे,
13 तास झाले.
13 तास झालं.
मी आंघोळ करते, मग जेवण बनवते.
आता आंघोळ कर मस्तपैकी, फ्रेश कर. जेवण बनवलं आम्ही.
जेवण बनवले
हा, आम्ही बनवलं जेवण.
आम्ही नाही, आम्ही नाही,
मी पण जेवण आणलंय, मला पण जेवण दिलं.
आम्ही बनवलं जेवण.
आम्ही नाही, मी ते दुपारी ते खाल्लं, ते आपल्या पोटात गेलं, ते आपल्या पोटात गेलं.
वाल बी नाही हुकलेले हकाचे हकाचे हकाचे. 11 वाजता हुकलेलं, 11 वाजता.
चल चल.
हा चाली का? हे बबलीचं काम चालू आहे आता पेंटिंगचं. कोणला order द्यायची लवकर द्या.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो subscribe करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।